आपण एकशे आठ ग्रामपंचायतीचं आरक्षणाचं आपण सोडत काढलेली आहे. यामध्ये सदरची सोडत जी आहे ती दोन हजार पंचवीस ते तीससाठी काढलेली आहे. यामध्ये काही ठिकाणी प्रशासक नेमलेले होते, परंतु पूर्वी दोन हजार पंधरा ते वीससाठी त्यांचं आरक्षण काढलेलं होतं. हे सर्व विचारात घेऊन आपण आरक्षण काढलेलं आहे. एस सीचं आरक्षण जे आहे ते आपण दोन एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचं आरक्षण विचारात घेतलेलं आहे. ओबीसीचं आरक्षण जे आहे ते दोन हजार पाच पासून विचारात घेतलेलं आहे. एस सी आणि एस टीच्या जागा काढत असताना आपण त्यांची गावातील लोकसंख्या उतरत्या क्रमाने लावून त्या पर्सेंटेजप्रमाणे आपण सदरचं आरक्षण काढलेलं आहे. आता एकशे आठ गावांचं आरक्षण जे आहे ते मी तुम्हाला सांगते. एस सीसाठी एक जागा होती, ती सर्वसाधारण जागा होती, म्हणजे आपण समजण्यासाठी असं बोलण्याचा प्रकार नाही, पण पुरुषासाठी जागा ती निघालेली आहे. एस सीची जागा, एस टीची जी जागा आहे ती पुनवरसाठी राखीव झालेली आहे. एस सीसाठी पुरुषांसाठी ज्या जागा आहेत त्या धारगाव, सौंदे, दहिगाव, शेलगाव वांगी, मलवडी आणि उमरड आहे. एस सीच्या महिला ज्या आहेत त्या सहा जागा ठिकाणी काढलेल्या आहेत. त्या आहे वाशिंबे, देवळाली खडकेवाडी, फिसरे, साडे साडे शेलगावकर आणि पाथर्डी अशा एकूण मिळून बारा गावांसाठी एस सीच्या आपण सोडत काढलेली आहे. ओबीसीच्या ज्या जागा आहेत त्या आपण एकोणतीस जागा काढणार होतो. एकोणतीस जागापैकी पंधरा जागा ज्या ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. या ओबीसीच्या महिलांच्या जागा ज्या आहेत त्या पुढील प्रमाणे आहेत. ओबीसीच्या महिलांच्या जागा मी सांगते: विठरगाव श्री, कोत्रे निलज, पिंपळवाडी, करंजे भालेवाडी, झरे, निंबोरे, बुरकी, ढोकरी, कोन्हार चिंचोली, मोरवड, आळजापूर, पाडळी, कोळगाव, पोफळज आणि शेटफळ. आणि उरलेल्या ज्या चौदा जागा आहेत त्या ओबीसी पुरुषांसाठी आहेत.
करमाळा तालुक्यात किती ग्रामपंचायतीवर प्रशासक सध्या आता?
तीन ठिकाणी प्रशासक आहेत, पण त्या ती ते प्रशासक नेमले गेलेत ह्याचा आणि आपल्या सोडतीचा काहीही संबंध नाही.
निवडणुका कधी लागतात, काय
त्या रोटेशन प्रमाणे ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, म्हणजे आता त्याचे वेगवेगळे टप्पे असतात. आता डिसेंबरमध्ये आपल्याकडे मोठा टप्पा आहे, तो पण पन्नास ग्रामपंचायतीचा आहे. त्यांचे ज्याप्रमाणे टप्पे संपतील त्या टप्प्यामध्ये त्या इलेक्शन
सोडती दरम्यान काही आक्षेप आलेले दिसले नाहीत मॅडम.
अ, सोडतीदरम्यान आक्षेप आले नाहीत ही अ, चांगली गोष्ट आहे. परत प्रश्न विचारले गेले ही जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे.
अ, मॅडम, ही अ, पारदर्शकता ठेवण्यासाठी नेमकं आपण काय काय
ही पारदर्शकता ठेवण्यासाठी आपण सगळे चार्ट लावलेले होते. तुम्ही तर बघितलेच, आपण एल ई डी स्क्रीन जी आपल्या इथं उपलब्ध नाही करमाळा तालुक्यामध्ये, आपण एल ई डी स्क्रीन लावलेली होती, जेणेकरून अ, सर्वसामान्य ज्याला अ, लक्षात पटकन येणार नाही किंवा माहिती नाही त्यांना सुद्धा एकोणीसशे पंच्याण्णव पासूनची आकडेवारी आपण उपलब्ध करून दिलेली होती. अ, त्याचप्रमाणे आपण प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक आरक्षण समजून सांगत होतो आणि प्रत्येक आरक्षण समजून सांगितल्यानंतर आपल्याला कुणाच्याही चे-, चेहऱ्यावर थोडा जरी गोंधळ दिसला तरी ती प्रक्रिया आपण सगळी पुन्हा समजून सांगत होतो. हे करत असताना तुम्ही हेही बघितलं की चिठ्ठ्या आम्ही ह्यापूर्वी म्हणजे असं एक वेळ न जाण्यासाठी चिठ्ठ्या आधी करून आणायच्या आणि त्या कापून ठेवायच्या, असं एक सर्वसाधारण रुटीन प्रोसिजर आहे, फेनॉमेना आहे तो. पण आपण तो सुद्धा केला नाही. आपण तिथे चिठ्ठ्या आणल्या, चिठ्ठ्या इथं त्यांच्या समोर कट केल्या, दाखवून आपण घड्या घालत होतो. म्हणजे इतक्या पारदर्शकपणे आपण ही प्रक्रिया राबवलेली आहे.
ते चिठ्ठ्या जे आपण ज्या मुलीकडून आणले तिचं नाव आणि
तिचं अ, नाव चांदगुडे अ, आहे. आप-, हा, स्नेहा चांदगुडे नाव आहे तिचं. आता ती मुलगी चौथीची तिने परीक्षा दिलेली आहे, ती पाचवीमध्ये जाणार आहे.
अ, एकूण सहासष्ट जागा आहेत सर्वसाधारणच्या. सहासष्ट जागापैकी तेहतीस जागा ह्या महिलांसाठी आहे. त्यातल्या अ, महिलांच्या जागा मी वाचून दाखवते. अ, रामवाडी, कोमलवाडी, केतूर, सोगाव, सावडी, लिंबेवाडी, वीट, कोंदवडी, उंदरगाव, जातेगाव, बाळेवाडी, कामोणे, वडगाव उत्तर, भोसे, देवीचा माळ, हिसरे, निमगाव, सालसे, आळसुंदे, नेरले, कोंढेज, वरकटणे, जेऊर, लव्हे, वांगी दोन तीन, वडशिवणे, कविडगाव, बिटरगाव वांगी आणि कंदर या महिलांसाठी खुल्यासाठी जागा राखीव आहेत.
आता सर्वसाधारण जे आहे ते गाव कोणतं?
ही उरलेली सहासष्ट मधली उरलेली तेहतीस गावं जी आहेत ती खुल्या अ, प्रवर्गासाठी म्हणजे पुरुषांसाठी आहेत. त्यांची नावं पाहिजे असेल तर मी वाचून दाखवते.
कावळवाडी, भिलारवाडी, कुंभारगाव, घरतगाव, दिवेगव्हाण, पारेवाडी, जिंती, कात्रज, टाकळी, खातगाव. त्यानंतर कोर्टी, गोरेवाडी, हुलगेवाडी, कुस्करवाडी, वंजारवाडी, विहाळ, मांजरगाव, अंजनडोह, खडकी, तरडगाव, बोरगाव, हिवरवाडी, रोशेवाडी, पांडे, खांबेगाव, धायखिंडी, मिरगावान, हिवरे, अर्जुननगर, सरपडोह, कुंभेज, केडगाव, पुगाव, वांगी नंबर एक, वांगी नंबर चार, भिवरवाडी, वरकुटे, केम, बिटरगाव, सातोली, हिंगणी आणि गुळसडी.